समस्त महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी बूथ विजय अभियान संकल्प आम्ही केलेला आहे. एकंदर येणाऱ्या 6 एप्रिल रोजी भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. हा आमच्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा, ऊर्जादायी असा दिवस असतो, ज्याच्यामध्ये आम्ही इतिहास, वर्तमान आणि भविष्य याचे वेध घेतो. आपल्या सर्वांना परिचित आहे की आपण आता लोकसभेची रणधुमाळी समस्त देशभर आपण बघतोय. यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेली कामं, लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेली आपली जागा हा येणाऱ्या विजयाची नांदी घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही बूथ विजय अभियान समस्त महाराष्ट्रभर राबवणार आहोत. आमचे सन्माननीय नेते देवेंद्र फडणवीसजी, चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या सूचनेनुसार हे अभियान समस्त महाराष्ट्रामध्ये होत आहे. या विषयाच्या अनुषंगाने बूथचा आमचा कार्यकर्ता, आमचा पन्ना प्रमुख हा त्याच्या त्याच्या बूथवरती जाऊन मतदारांशी संवाद साधणार आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही केलेली संकल्पांची पूर्ती तो मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहे. मला आपल्याला सांगायला आनंद होतो की 100% आम्ही सांगितलेला अजेंडा, लोकांना दिलेला शब्द हा आम्ही या 10 वर्षामध्ये पूर्ण केला आहे. हा आमच्या विजयाचा पूर्ण झालेला संकल्प तो घेऊन येणाऱ्या काळातील संकल्पाचं बोलणं करायला मतदारांपर्यंत पोहोचणार आहे. घराघरावरती स्टिकर्स लावणं असेल, गाड्यांवरती स्टिकर्स लावणं असेल, याच्यासोबतच जे जे लाभार्थी आहेत, आज देशामध्ये 100% मतदार हा मोदी सरकारचा लाभार्थी आहे. त्या लाभार्थ्याशी सुसंवाद साधण्याचं काम आमचा बूथचा कार्यकर्ता करणार आहे. सोबतच 2019 मध्ये ज्यांच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नव्हतो, पण ज्यांना सरकारच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे योजना, वेगवेगळे संकल्प पूर्तीमध्ये ज्यांचा सहभाग आम्ही प्रकर्षाने नोंदवला आणि 2019 मध्ये जो भारतीय जनता पार्टीचा मतदार नव्हता अशा देखील मतदारापर्यंत पोहोचून आमचा पूर्णत्वाला गेलेला संकल्प त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी सुसंवाद साधून यावेळी त्यांच्या मनामध्ये घर करण्याचं काम देखील या अभियानाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सोबतच सोशल मीडियाच्या माध्यमातून 100-100 लोकांचे ग्रुप्स असतील, घरांवरती भारतीय जनता पार्टीचे झेंडे लावण्याचं काम असेल, अशा छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून मायक्रो प्लॅनिंग करत आम्ही बूथ विजय अभियानाचा हा संकल्प घेऊन आपल्या सगळ्यांमध्ये आजच्या दिवशी आलोय. लातूर जिल्ह्यामध्ये हे अभियान अतिशय उत्तमरित्या पूर्ण होऊन येणाऱ्या लोकसभेमध्ये मतदानाच्या स्वरूपामध्ये त्याचं परिवर्तन होईल असा विश्वास या क्षणी आम्हाला वाटतो. आम्ही आता एकंदर आमचे 1200 2100 बूथ जे आहेत लोकसभा स्तरावरचे, याच्यासोबतच आम्ही पन्ना प्रमुख पण या सगळ्यांसोबत जोडलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आम्ही या मतदारापर्यंत या माध्यमातून खऱ्या अर्थाने बूथ जीता तो देश जीता ही संकल्पना आणि ही विचारधारा घेऊन आम्ही सत्तेत असतानाही आणि सत्तेत नसतानाही काम करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे बूथ हा आमचा अविभाज्य घटक आहे. प्रत्येक बूथवरती आम्ही पन्ना प्रमुखांपर्यंत जाऊन अगदी प्रत्येक ठिकाणी 30 एका बूथवरती 30 कार्यकर्ते तरी ऍक्टिव्हली आमचे आजच्या दिवशी काम करणारे आहेत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनचं हे बूथचं काम आज फळाला जाणार आहे आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा ऊर्जा दिन आणि आमचा बूथ, आमचं श्रद्धास्थान, आमचा मतदार यांच्यापर्यंत आदरणीय मोदीजींचा विचार घेऊन जाण्याचा संकल्प आम्ही केला. मला वाटतंय की आपल्या देशामध्ये जो पण काही काळा पैसा लोकांचा सरकार दरबारी जमा झाला त्याच्या माध्यमातून मला वाटतं आज विकासाची एक मोठी गंगा आपल्या देशभरामध्ये वाहिली आहे. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोदी सरकारने एक बूस्ट दिलाय. हा जो सगळा पैसा लोकांनी आपल्या घरामध्ये काळा पैसा दडवून ठेवला होता तो सकारात्मकरित्या देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटमध्ये असेल, एकंदर आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेमध्ये मोदी सरकारने वापरलाय. मला अत्यंत आनंदाने आपल्याला सांगावंसं वाटतं की अजेंडा पूर्ण करत असताना फार सकारात्मकरित्या आम्ही लोकांमध्ये गेलो. $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न आदरणीय मोदीजींनी बघितलेलं आहे आणि या 5 ट्रिलियन डॉलरच्या स्वप्नामध्ये आपला महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं कॉन्ट्रीब्युशन करू इच्छितो, उत्सुक आहे. त्याच्यामध्ये आपण आपला अग्रणी सहभाग नोंदवलाय. समाजातल्या प्रत्येक स्तरामध्ये, म्हणजे अगदी खालच्या स्तरापासून ते आपण हायर क्लासमध्ये जरी विचार केला तर सगळ्यांपर्यंत 80 कोटी लोकांना आज पण आपण अन्न सुरक्षेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती पूर्ण करण्याचं काम मोदीजींनी केलंय. बेरोजगारीच्या संदर्भामध्ये आता आपण प्रश्न उपस्थित केला, मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतंय, नोकरी घेणारा तरुण बनवण्यापेक्षा, म्हणजे ज्याला नोकरी पाहिजे त्याला तर आम्ही नोकरी देऊच, पण एक उद्यमशील आणि उद्योग निर्माण करणारा तरुण आपल्या देशामध्ये निर्माण झाला पाहिजे, हा अजेंडा मोदीजींनी कायमस्वरूपी घेतला. म्हणजे मी उद्योग निर्माण करणार आणि माझ्यासारख्या 50 लोकांना रोजगार निर्मिती करणार, या अजेंड्याने आम्ही पुढे गेलो. त्यामुळे जगभरामध्ये सगळ्यात जास्त स्टार्टअप सुरू करणारा देश कुठला असेल आजच्या दिवशी तो भारत आहे, हे अभिमानाने मला आपल्या सगळ्यांना सांगावंसं वाटतं. त्यामुळे नुसता बेरोजगारीचा प्रश्न, एकाला रोजगार देण्यापुरतं स्वप्न त्यांनी बघितलेलं नाहीये, तर रोजगार देणारा युवा कसा बनवता येईल हे स्वप्न बनवणारे मोदीजी आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण बघू सुदृढ आणि समृद्ध झालेला भारत.
आत्ताच मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सांगितलंय की मराठा समाजाचा या लोकसभेच्या मतदानावर फारसा परिणाम होईल असं मला वाटत नाही. कारण त्याचं कारण आहे की ज्याच्या ज्याच्या वंशावळी महाराष्ट्रामध्ये सापडल्या 80% लोकांच्या, ते ऑलरेडी OBCमध्ये त्यांचा समावेश आता झालेला आहे आणि 20% लोक ज्याच्या वंशावळ्या नाही सापडल्या अशा लोकांना तर 10% आरक्षण तर आम्हाला मराठा समाजाला दिलेलं आहे आणि हे टिकणारं आरक्षण आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय धरून हे आरक्षण दिलेलं आहे. विरोधक आज जरी म्हणत असतील की 10% आरक्षण टिकत नाही, हे सपशेल खोटं आहे. ज्याच्या वंशावळ्या ज्याच्या सापडल्या, जे ओबीसीमध्ये आता समाविष्ट झाले, आता ते टिकणार नाहीत का मग? असं नाही म्हणता येणार की 10% आरक्षण हे मराठा समाजाच्या युवकांना शिक्षणात असो, नोकऱ्यात असो, हे 10% आरक्षण टिकणार यात आम्हाला कुठलीही शंका नाही. मराठा समाजाला एकच आवाहन करू आम्ही की आपल्या महाराष्ट्राचे एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी अतिशय पोटतिडकीनं अभ्यास करून, बिना अभ्यासाचं हे आरक्षण दिलेलं नाही, अभ्यास करून आरक्षण दिले. मराठा समाजाला आम्ही एकच आवाहन करू की या देशाचे लाडके पंतप्रधान, ज्यांना दृष्टी आहे अशा पंतप्रधानाला आपण मतदान करावं, एवढंच मराठा समाजाला या प्रसंगी आवाहन करतो.
खरं म्हणजे मला असं वाटते की अशी संस्कृतीच भारतीय जनता पार्टीची नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल असे मला वाटते, कारण आम्हाला याची जाणीव आहे की देश स्वतंत्र होताना सुद्धा काही महापुरुषांनी त्याच्यामध्ये सहभाग दिला, पण सर्वात मोठा सहभाग जर असेल तर त्या काळातल्या पत्रकारितेचा होता आणि याची जाणीव आम्हाला आहे. त्याच्यामुळं आमचे आता तुम्ही म्हणताय की लातूर जिल्ह्यातील काही प्रमुख नेते, मला असं वाटतं की ते असं करण्याचं काहीच कारण नाही आणि ते मला वाटत नाही ते तसं काही टिपिकल काही ठरवून काही ते तसं काही बोलले असतील, कधी कुठं झालंही असेल तर त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण गटबाजीचा तर विषय कुठल्याच गटबाजीचा विषय नाही. मला असं वाटतं की आत्ताचा जो विषय आहे लोकसभेचा, ज्या पद्धतीनं आपल्या सर्वांचं स्वप्न आहे, आमचंच नाही आपल्या सर्वांचं भारतवासियांचं स्वप्न आहे की आपला देश हा विकसित देश झाला पाहिजे आणि तो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये कुठल्याही परिस्थितीत 200% आपला देश विकसित देश होईल आणि या जगावर राज्य करेल असा आमचा आपला सर्वांचा ठाम विश्वास आहे. म्हणून मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती करतो की आमच्या या जगन्नाथाच्या रथामध्ये आपण हा रथ पुढं नेण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. हा विषय मोदीजींसाठी नाही तर हा विषय आपल्या देशासाठी आहे अशी माझी भावना आहे. त्यामुळं बनसोडे साहेब, असं तुम्ही सगळ्यांचे मित्र आहेत, सगळ्या नेत्यांचे, त्याच्यामुळं तुम्हाला कदाचित तुमच्या त्या सगळ्या संबंधामुळं कदाचित अधिकारांनी काही गोष्टी बोलले असतील काही नेते, तर ते असं असं घेऊ नका.